ठरलं तर मग या मालिकेच्या बावीस जुलैच्या भागामध्ये आता मात्र सायलीला बघून प्रियाला जबरदस्त धक्का बसतो. ही कशी मध्ये कडमडली. आणि त्याच वेळेला प्रिया म्हणते, हे बघ सायली, पब्लिकमध्ये तमाशा करू नको, सगळेजण पाहतायत. आणि तोपर्यंत रेस्टॉरंटमधले सगळेजण या तिघांकडे वळून वळून पाहायला लागलेले असतात. त्यावरती आता सायली म्हणते, तमाशा आणि मी करते, मी त्यांची लग्नाची बायको आहे आणि तुम्ही दोघं जण मला न सांगता इकडे अलिबागला आलात, तमाशा मी नाही, तमाशा तुम्ही करताय. यावरती प्रिया म्हणते, अर्जुन ही तुझी बायको बघ तरी सगळ्या जगासमोर तुझा कसा तमाशा करते, लाज वाटते मला. अर्जुन म्हणतो, तुला माहिती आहे ना ती कशी आहे ते, तिच्याकडे लक्ष देऊ नकोस, ती दरवेळेला असंच करते. आणि तो सायलीकडे पाहतो, सायली रागारागाने अर्जुनकडे पाहते आणि अर्जुन हे बोललेलं सायलीला आवडलं नसतं, पण अर्जुन खुणा करून मी प्रियाला घोळात घेण्यासाठी हे सगळं करतोय हे सायलीला सांगण्याचा प्रयत्न करत असतो, पण सायली काही ऐकायला तयार नसते. यावरती प्रिया म्हणते, बरोबर आहे, अगं तुझी साथ त्याला नको आहे ना, म्हणून तो माझ्यासोबत एन्जॉय करण्यासाठी इकडे आलेला आहे. हे ना असं असंच घडलंय, तुला ना तुला कंटाळलाय तो, तुझ्या या वागणुकीला अर्जुन कंटाळलाय, चल अर्जुन, असं म्हणत अर्जुनचा हात धरून आता मात्र प्रिया त्याला तिकडून घेऊन जाण्याचा प्रयत्न करत असताना त्यावेळेला सायली म्हणते, तुझ्यासोबत नाही ते येणार, कुठे घेऊन चाललीस, ते माझ्यासोबत आमच्या घरी येतील. यावरती प्रिया म्हणते, असं आहे का, तू मला ओळखत नाहीस मी कोण आहे ते, तन्वी किल्लेदार आहे मी. यावरती सायली म्हणते, तू कोणीही असेल ना तरी माझा नवरा हा आज तुझ्यासोबत कसा येतोय ना तेच मी बघते, हात सोड, असं म्हणत सायली अधिकारवाणीने प्रियाला दटावते आणि प्रियाचा नाईलाज होतो. प्रिया म्हणते, ठीक आहे बसा तुम्ही, मी चालले, असं म्हणत आता प्रिया रागारागात तिकडून निघून जाते आणि अर्जुन मात्र आता सगळ्यांकडे पाहायला लागतो. रेस्टॉरंटमधले सगळेच जण हा तमाशा पाहत असतात. अर्जुन म्हणतो, काही नाही, काही नाही घडलं, तुम्ही तुमचं एन्जॉय करा, म्हणजे आता ही माझी बायको आहे ना, काही नाही आमच्यात तसं, असं म्हणत अर्जुन सगळ्यांना आपापली जागा घ्यायला सांगतो. पण सगळ्यांची उत्सुकता काही जात नसते की काय तमाशा चाललाय, लोक जण टोकून टोकून पाहत असतात. फायनली प्रिया निघून गेलेली असते, सगळी लोक आपापल्या जागेवरती बसतात. मग सायली अर्जुन त्याच टेबलवरती बसतात. त्यावरती आता मात्र सायली म्हणते, सर काय चाललंय, एकदा आल्यावरती मला मेसेज केला होता, एकदा फक्त आपला कॉल झाला, त्यानंतर तुम्ही मेसेज नाही कॉल नाही, मला किती तुमची काळजी वाटली. अर्जुन म्हणतो, मिसेस सायली अहो काळजी वाटायला मी कुठे गेलो होतो, मी इथेच तर होतो ना. सायली म्हणते, सर तुम्ही त्या महिपत आणि प्रियाला ओळखत नाही आहात, महिपत, प्रिया, साक्षी या तिघांनी मिळून जर काही प्लॅन करून तुम्हाला अडकवलं असतं तर सर तुम्हाला कळतच नाहीये ही लोक किती विचित्र आहेत ते. अर्जुन म्हणतो, अहो असं काही नाहीये, तुम्ही उगाचच या सगळ्यामध्ये स्वतःला त्रास करून घेताय. यावरती सायली म्हणते, ती प्रिया, त्या प्रियाच्या तोंडून सत्य वदवून घेण्यासाठी तुम्ही तिला इकडे आणलं, पण ती प्रिया ती प्रिया तुम्हालाच अडकवायला निघालेली.
सर तुम्हाला कळतच नाहीये. यावरती अर्जुन म्हणतो, असं काय करताय, तुम्ही मध्ये आल्यामुळे सगळी सिच्युएशन गडबड झाली. अहो ऐका, तुम्हाला सांगतोय मी, मी प्रियाला बरोबर त्या आश्रमाच्या केसपर्यंत आणलं होतं, तिला या सगळ्यामध्ये मी बोलतं सुद्धा केलं होतं, पण त्याच वेळेला तुम्ही येता, तुमचा फोन येतो आणि मग अर्धवट सगळं राहतं. यावरती सायली म्हणते, फोन फोनवरून बरं आठवलं, मी तुम्हाला इतके वेळा कॉल करते आहे, इतके वेळा कॉल करून पण तुम्ही माझा कॉलच उचलत नाही आहात, काय चाललंय काय तुमचं? यावरती अर्जुन म्हणतो, अहो असं काय करताय, हा बघा हा माझा फोन, हा मगाशी तुम्ही घ्यायला निघाला होता तो, या फोनमध्ये मी एरोप्लेन मोड चालू केलाय, एरोप्लेन मोड चालू करून त्याच्यावरून मी प्रियाचं शूटिंग चालू करत होतो, पण तुम्ही मध्येच आलात, त्यामुळे हे सगळं फसलं. तुम्हाला कळतच नाहीये की तुम्ही या सगळ्यामध्ये खूप आपल्याला प्रॉब्लेम मध्ये टाकलं, म्हणजे आपण बोलण्याच्या नादामध्ये तिच्याकडून सगळं मी काढून घेत होतो, पण हे सगळं यावरती प्रियाने काय केलंय, प्रियाने कसं केलंय असं अर्जुन सांगण्याचा प्रयत्न करत असताना सायली म्हणते, केलात ना व्हिडिओ रेकॉर्ड, बघू काय केलं ते ह्या व्हिडिओमध्ये रेकॉर्ड, असं म्हणत चिडलेली सायली तो मोबाईल घेते आणि नक्की काय रेकॉर्डिंग झालंय हे बघण्याचा प्रयत्न करते. तोपर्यंत आता मात्र रेकॉर्डिंग बघताना सायलीला इतका त्रास होत असतो की रेकॉर्डिंगमध्ये बाकी काही नाही, पण प्रिया आणि अर्जुन डान्स करतायत, प्रिया अर्जुनला ड्रिंक्स पाजण्याचा प्रयत्न करते, इतकंच नाही तर प्रियासोबत अर्जुन पण अगदी प्रेमाने तिच्यासोबत डान्स करतोय आणि हे पाहिल्यावरती सायलीचं डोकं फिरतं. सायली म्हणते, सर तुम्ही तर मला म्हटला होतात की तुम्ही ते प्रियासोबत नाटक करायला आलाय, हे नाटक दिसतंय तुम्हाला, हे अजिबात नाटक नाहीये. या सगळ्या व्हिडिओमध्ये तुम्ही इतक्या प्रेमाने डान्स करताय म्हणजे ती प्रिया बोलली ते बरोबर आहे ना, प्रिया जे बोलली तेच बरोबर आहे की की तुम्ही ना तुम्ही मला कंटाळलायत आणि म्हणून तुम्ही प्रियासोबत इकडे आलेले आहात. यावरती अर्जुन मनातल्या मनात विचार करतो, काय सांगू यांना मी, कसं सांगू यांना मी की त्या ठिकाणी मला तुम्ही दिसत होतात, डान्स करताना मला तुम्ही दिसत होतात म्हणून मी इतक्या प्रेमाने डान्स करत होतो, पण यांना काही कळणारच नाहीये की मी का डान्स करत होतो ते, असं म्हणत अर्जुनची सगळीकडूनच गोंधळ होतो. इकडून सांगावं तरी प्रॉब्लेम, नाही सांगावं तरी प्रॉब्लेम, काय करावं, अर्जुन खूप मोठ्या संकटात अडकतो. त्यातच सायली चिडते आणि रेस्टॉरंटमधून तरातरा बाहेर येते. अर्जुन तिच्या मागावरती तिला समजवायला येत असतो की हे असं नाहीये, तुम्ही गैरसमज करून घेतलायत, पण सायली कुठली ऐकायला. सायली म्हणत असते, मारे मोठे आलेत आश्रमाच्या केसमधून प्रियाकडून खरं काढून घ्यायला, तीच यांना दारू पाजते आणि तीच यांच्याकडून खरं काढून घेते, कोण कोणाला फसवतोय काय कळतच नाहीये. अर्जुन म्हणतो, असं काय करताय, अहो नाही, मी कोणत्याही नशेत नव्हतो, मी बरोबर सगळं काढून घेणार होतो. दोघांची भांडणं चालू असतात आणि अलिबागच्या रस्त्यावरून दोघं जण निघालेली असतात, एकमेकाशी भांडत बिंडत दोघं जण जात असताना एका ठिकाणी थांबतात, ज्या ठिकाणी प्रतिमा पण असते.
प्रतिमा महिपतला घाबरून पनवेल सोडून जवळच्याच अलिबागमध्ये येऊन राहत असते. प्रतिमा आता कांदे बटाटे घेऊन जात असते, पण अचानक तिचा तोल जातो, पिशवीमधून सगळे कांदे बटाटे खाली पडतात आणि प्रतिमा ते गोळा करत असते आणि मागून व्हॅन येते, याच्याकडे तिचं लक्षच नसतं. तोपर्यंत पूर्णाजी सुद्धा प्रतिमाचा फोटो हातामध्ये घेऊन आता तिची आठवण काढत आपल्या खोलीमध्ये बसलेली असताना तिकडे कल्पना येते. कल्पना म्हणते, काय झालं पूर्णाई, आज तुम्हाला प्रतिमाची खूपच आठवण येते का? यावरती पूर्णाई म्हणते, खरं सांगू का तर या आधी सुद्धा आठवण तर मला नेहमीच यायची, म्हणजे मी तिला कधी विसरलेच नाहीये ना, तर आठवण येण्याचा प्रश्नच नाहीये. पण आज मला तिची आठवण काढताना, तिचा फोटो पाहताना गिल्टी वाटत नाहीये. तिच्या तन्वीला मी सून करून आणलं नाही याबद्दल नेहमी जे गिल्टी वाटायचं ना ते अजिबात वाटत नाहीये. आज मला खूप आनंद होतोय. प्रतिमाचा फोटो बघताना मला कोणताही पश्चाताप होत नाहीये. सायलीला सून करून आणल्याचा मला बिलकुल आता राग येत नाहीये. तन्वी या घरची सून म्हणून नाही आली याचं मला काहीच वाटत नाहीये. असं म्हणत पहिल्यांदा पूर्णाजी गिल्ट फ्री झालेली असते आणि पहिल्यांदा ती हे स्वतःच्या तोंडून बोलून दाखवत असते. यावरती कल्पना सांगते, खरंच आहे, म्हणजे जर का प्रतिमा इथे असते ना तर सायलीला सून म्हणून आपण करून घेतले ना याचा तिला आनंदच झाला असता. तिने सुद्धा सिच्युएशन समजून घेतली असती, आपली प्रतिमा समजूतदारच होती ना. असं म्हणत आता मात्र इकडे सायलीबद्दल चांगलं बोलणाऱ्या पूर्णाजीला कल्पना प्रतिमाची बाजू पण समजून सांगत असते. तोपर्यंत इकडे प्रतिमा कांदे बटाटे गोळा करत असते. सायलीचं लक्ष जातं अर्जुन सोबत भांडता भांडता सायली पाहते तर काय, एक बाई पाठमोरी बटाटे गोळा करते आहे, बाजूने व्हॅन येत आहे. मग सायली धावत पळत ओ माई ओ माई असं म्हणत प्रतिमाला तिकडून ढकलते आणि व्हॅन निघून जाते. सायलीने प्रतिमाला ढकलल्यावरती प्रतिमा तिकडे असलेल्या एका लाल ऍक्टिवाच्या बाजूला जाऊन पडते आणि ती लाल ऍक्टिवा मध्ये असल्यामुळे सायली या बाजूला असल्यामुळे त्या साईडची प्रतिमा सायलीला दिसत नसते. पण तोपर्यंत लोक जमतात. सायलीने जीव तर वाचवलाय, पण सायली अपोजिट साईडला, प्रतिमा उलट्या साईडला. सगळेजण लोक येतात आणि आता तिला रिक्षेमध्ये बसवून नेण्याचा प्रयत्न करत असतात. सायली एकटक त्या बाईकडे पाहत असते. इकडे आता कल्पना सांगत असते, खरंच आहे, सायलीच्या रूपाने आपल्याला हिरा भेटलाय हिरा. प्रतिमाला सुद्धा हे पटलं असतं. यावरती पूर्णाजी म्हणते, खरंच आहे, पण मला हे समजायला जरा उशीरच झाला, पण ठीक आहे, होऊ दे उशीर, पण आता आता तरी मला समजलेलं आहे. बरं सायली आली नाही अजूनही, उशीर झाला का तिला? कल्पना म्हणते, हो मी बघते फोन लावून. यावरती पूर्णाजी म्हणते, पहिल्या गोळ्या दे मला, आज जर का गोळ्या घेतल्या नाही ना तर येऊन मला ओरडा खायला लागेल. असं म्हणत पूर्णाजी सायलीच्या भीतीने गोळ्या घेते आणि म्हणते, कधी या गोळ्यांपासून माझी सुटका होणार काय माहिती.
असं म्हणत पूर्णाजी आणि कल्पना ह्या दोघी जणी बोलत असतात. सायलीचं लक्ष मात्र ती बाई कोण आहे काय आहे याच्याकडे कंटिन्युअस लागलेलं असतं. सायली एकटक तिच्याकडे पाहत असते. आता कल्पनाला कुणी पाणी देतं, प्रतिमाला कुणी पाणी देतं, प्रतिमाला कुणी उठवण्याचा प्रयत्न करत असतं. प्रतिमा आता सगळ्यांचे आभार मानते, सगळ्यांना हात जोडून धन्यवाद देते, तुम्ही मला वाचवलं खरंच thank you असं म्हणत सगळ्यांचे आभार मानत असताना तिच्या डोक्यावरची ओढणी आणि तिचा चेहरा एवढंच सायलीला दिसतं. पण अजूनही या बाईला आपण कुठे पाहिलंय हे काही तिला आठवत नसतं. सारखं सारखं टोकून टोकून सायली पाहत असते, कुठेतरी पाहिलंय कुठेतरी पाहिलंय पण कुठे हे आठवत नसतं, कारण फोटोतली प्रतिमा आणि ही प्रतिमा याच्यामध्ये बराचसा फरक झालेला असला आणि त्यामुळे प्रत्यक्षात प्रतिमाला कधी सायलीने पाहिलेलं नसतं लहानपणापासून. त्यामुळे आता नक्की ही प्रतिमाच आहे हे त्यावेळेला तिला क्लिक होत नाही. पण ते अर्जुनला म्हणते त्या माई त्या माई. अर्जुन म्हणतो असं काय करताय, अहो त्या व्यवस्थित आहेत आणि त्या त्यांच्या मार्गाने गेल्यात, त्यांना हॉस्पिटलमध्ये नेलंय, तुम्ही नका काळजी करू. पण या सगळ्यामध्ये तुम्हाला लागलं का ते पहिलं बघा, तुम्ही तुम्हाला कुठे लागलंय का हे पहा बरं. सायली आपलं लागणं तर राहिलं बाजूला, तिला फक्त प्रतिमाची काळजी पडलेली असते की प्रतिमाला काही झालं तर नाही ना. ती एकटक त्या बाईकडे पाहत असते. अर्जुन तिला समजवत असतो पण सायलीला काही ऐकायचंच नसतं आणि ती डोक्यामध्ये सतत मी या बाईला कुठे पाहिलंय कुठे पाहिलंय हा विचार करत निघते. तोपर्यंत इकडे आता अस्मिता आपल्या रूममधून बाहेर येते आणि मी काहीतरी रेस्टॉरंटमधून खायला मागवते, मला खूप भूक लागलेली आहे, ऑर्डर केली तर दहा मिनिटात ऑर्डर येईल. कल्पना म्हणते कसं आहे ना, तुझ्यासारख्याच लोकांच्यामुळे ही रेस्टॉरंट चालू आहेत, सतत बाहेरचं खायचं सतत बाहेरचं खायचं, चाललंय काय तुझं, सारखं आपलं ऑर्डर करायची, ते काही नाही, थोड्या वेळात स्वयंपाक होईल, लगेच जेवूनच घे. यावरती मग आता अस्मिता म्हणते स्वयंपाक करायला तुझीच लाडकी सून कुठे आहे इकडे, तुझी सून आहे का स्वयंपाक करायला, मला मोठी सांगते स्वयंपाक कर. गेले नवरा बाहेर गेल्यावरती माहेरपणासाठी. यावरती कल्पना म्हणते अगं ती आत्ता एक दिवस माहेरपणासाठी गेले, तुझं काय, तू दिवस रात्र माहेरपणालाच पडलेली असतेस त्याचं काय. अस्मिता म्हणते झालं काहीही झालं, काहीही कोणी बोललं की माझ्यावर तुमची गाडी घसरतेच, तुम्हाला दरवेळेला मलाच बोलायला पाहिजे ना. यावरती आता इकडे पूर्णाजी म्हणते ठीक आहे, तुला जेवायचं आहे ना, मग एक काम कर, जा तू किचनमध्ये जा आणि काहीतरी बनव, तुझ्या हातचं आम्हाला खाऊ दे, काहीतरी जरासं वेगळं. यावरती अस्मिता म्हणते नाही नाही, त्या दिवशी शेवयांचा उपमा खाल्ला ना, आता मला अजिबात काही करायला सांगू नकोस. मग आता पूर्णाजी म्हणते ठीक आहे, मग विमल येईल, जेवण करेल आणि तेव्हा जेवायला मिळेल, नाही तोपर्यंत गप्प बस. असं म्हणत आता इकडे पूर्णाजी अस्मिताला दटावते आणि आता सायलीबद्दल एक उडा शब्द बोलायचा नाही असं खडसावून सांगते.
तोपर्यंत आता पूर्णाजी कल्पनाला म्हणते, अगं कल्पना, बराच उशीर झाला ना हिला, येणार होती ना ती आज रात्री, बघ बरं फोन लावून. कल्पना म्हणते, हो पूर्णाई, मी मगाशी पण एक कॉल केला होता पण तिने काही कॉल उचलला नाही, बघते मी पुन्हा एकदा कॉल करून बघते. सायली कल्पनाचा कॉल उचलत नसते, कारण सायलीच्या डोक्यामध्ये आपण ज्या बाईला पाहिले ती कोण होती हा विचार सतत घुमत असतो. सतत सायली तोच विचार करत असते. तोच विचार करता करता ती कारमध्ये पण बसते, पण ती बोलण्याचं बंद करते आणि अर्जुनला टेन्शन येतं. अर्जुन म्हणतो, काय झालं, म्हणजे तुम्ही इतक्या माझ्याशी भांडत होतात, इतक्या बोलत होतात, पण नंतर गप्पच झालात, काय झालं? त्या ऍक्सिडेंट नंतर गप्प झालात का? तुम्हाला कुठे लागलंय का? काय विचार करताय मिसेस सायली, उत्तर द्या, अहो बोला काहीतरी, भांडा माझ्याशी हवे तर, असं म्हणत अर्जुनला सायलीची काळजी वाटते आणि तो तिला काहीतरी बोला असं दहा वेळा सांगत असतो. पण सायलीच्या डोक्यामधले विचार जाता जात नसतात. मग मात्र अर्जुन म्हणतो, बोला ना मिसेस सायली, बोला ना. आणि तितक्यात कल्पनाचा फोन वाजत असतो. अर्जुन म्हणतो, सायली तुमचा फोन वाजतोय, फोन तरी उचला. पण सायली हू की चू करायला तयार नसते. अखेर नाईलाजाने फोन कुणाचा आहे म्हणून अर्जुन पाहतो तर घरून फोन आलेला बघून अर्जुन फोन उचलतो. हॅलो ममा. यावरती कल्पनाला चिंता वाटते आणि ती म्हणते, काय रे, मी तर सायलीला कॉल केला होता, ती तर कुसुमताईकडे गेली होती, हा फोन तुझ्याकडे कसा? आता अर्जुनला हिंट मिळते की सायली घरी काय सांगून निघालेली आहे. मग अर्जुन थोडा गप्प बसायला. अर्जुन लगेच खोट्यावरती खोटं बोलत तो म्हणतो, हो ती कुसुमताईकडेच गेली होती, पण ना तिने मला फोन केला की मला थोडासा उशीर होतोय, तुम्ही जर त्याच वेळेत येत असाल तर मला पिकअप कराल का? आणि नेमकं माझं टायमिंग ॲडजस्ट झालं म्हणून मी तिला पिकअप करून घेऊन येतो आहे. यावरती कल्पना म्हणते, बरं झालं, मला चिंता वाटत होती, आता तू तिला पिकअप करून आणतोयस म्हणजे इतक्या रात्री ती एकटी येणार याची मला चिंता राहणार नाही. ठीक आहे, या तुम्ही सावकाश. अरे पण तिने का नाही फोन उचलला, काही चिंतेची गोष्ट तर नाही ना? यावरती अर्जुन म्हणतो, नाही नाही, तसे काही चिंतेची गोष्ट नाहीये, तू काळजी करू नकोस, मी तिला घेऊन येतो. असं म्हणत अर्जुन फोनवरती बोलतो, कल्पनाला फोनवरती सगळं सांगतो आणि आता फोन ठेवून देतो. मग मात्र सायली आणि अर्जुन दबक्या पावलाने घरात यायला निघतात. अर्जुन थोडासा घाबरलेलाच असतो, कारण थोडा उशीर झालेला असतो आणि इतका उशीर झाल्यावरती घरच्यांना उगाच संशय यायला नको म्हणून दबक्या पावलाने हळूहळू दोघं जण एंटर करतात. तोपर्यंत सगळेजण जेवून वगैरे झोपी गेलेले असतात. आता हे दोघंच जण येतात, दोघं जण डायरेक्ट रूम मध्ये जायचं तर सायलीचं लक्ष प्रतिमाच्या फोटोकडे जातं. आत्तापर्यंत डोक्यामध्ये जे काहूर माजलेलं असतं त्या काहूरचं उत्तर मिळतं आणि लगेचच सायली प्रतिमाकडे पाहते, प्रतिमाकडे एकटक पाहते आणि आपण बघितलेली बाई तीच होती का हा तिच्या मनामध्ये सगळ्यात पहिल्यांदा विचार येतो. एकटक प्रतिमाच्या फोटोकडे पाहत घडलेली घटना आठवत सतत मनामध्ये तो ओढणीचा चेहरा आणत प्रतिमाचा चेहरा समोर फोटो बघत ती आता कंपॅरिझन करायला लागते. आणि हीच ती बाई होती का?
काय घडतंय माझ्यासोबत? मी पाहिलं ते सत्य, मी इमॅजिन करते ते सत्य, की हा फोटो आणि ती बाई सेम आहे हे सत्य. सायलीच्या डोक्यामध्ये खूप खूप विचार येतात, ती खूप अस्वस्थ होते. तोपर्यंत अर्जुन खाली येतो आणि सायली काय करताय, आपण उशिरा घरी आलोय, चला पटकन वरती जाऊया कोणी बघायच्या आधी, असं म्हणत सायलीचा हात धरून तिला वरती ओढून नेतो. अर्जुन सायलीला नेतो खरा, पण डोक्यामधून विचार काही काढू शकत नाही. आणि दुसऱ्या दिवशी सायली चमत्कार करते. सायली खाली येते, तो प्रतिमाचा फोटो काढते, त्याच्यावरती रेखाटन करते, ज्या पद्धतीने ओढणी होती त्या पद्धतीने स्केच काढते, तशी ती आपली ओढणी ठेवते आणि ती प्रतिमाच होती का हे जाणून घेण्याचा प्रयत्न करते. अखेर प्रयत्नाला यश येतं आणि हो, काल पाहिलेली बाई प्रतिमा आत्याच होती हे तिला शंभर टक्के वाटतं. आणि तो फोटो ती आपल्या रूममध्ये सगळं चेक करण्यासाठी घेऊन येते. इकडे पूर्णाजी सकाळी उठते, कल्पना कल्पना लवकर ये, प्रतिमाचा फोटो गायब आहे, कुठे गेला इथला प्रतिमाचा फोटो? आता सगळ्यांना चिंता वाटते. तोपर्यंत अर्जुन रूम मध्ये येतो आणि सायलीला म्हणतो, तुम्ही हा फोटो इकडे का आणलात? सायली म्हणते, बघा सर, म्हणजे आपण काल जी बाई पाहिली होती त्या बाईने अशीच ओढणी घेतली होती आणि डोक्यावरती, आणि त्या प्रतिमा आत्याच होत्या, माझी खात्री आहे. यावरती अर्जुन म्हणतो, असं काय करताय तुम्ही, ज्या बाईबद्दल बोलताय ना ती बाई या जगात नाही आहे. सायली म्हणते, नाही, ती प्रतिमा आत्याच होती. अर्जुन हात जोडतो आणि सायली, या प्रकरणामध्ये तुम्ही उगाचच काहीतरी वाढवू नका, घरच्यांना पुन्हा मनस्ताप होईल असं काही करू नका, असं म्हणत तो हात जोडून सायलीला हे प्रकरण थांबवायला सांगत असतो.